पालघर जिल्हा परिषदेमध्ये अक्षरशः लुटमार सुरू आहे. भ्रष्टाचाराचा तर कहर झालेला आहे. जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे हेच भ्रष्टाचारात सामील झाल्याने कुणालाही कसलाही तालतंत्र राहिलेला नाहीये. कुठल्याही कर्मचाऱ्यावर कुठल्याही प्रकारचा धाक राहिलेला नाहीये. आता पदाधिकारीही अखेरच्या घटका मोजत आहेत, म्हणजे या जानेवारीपर्यंत त्यांचा कार्यकाळ आहे आणि त्याच्यामुळं त्यांनी जाता जाता झाडू मारण्यासारखी अगदी भ्रष्टाचाराची लयलूट करायला लावलेली, म्हणजे त्यांनी शेवटची झाडू मारायला लावलेली आहे असं पालघर जिल्ह्यामध्ये बोललं जातं. जे आता खऱ्या अर्थाने लुटमार कशी होते याचं उत्तम प्रात्यक्षिक जिल्हा परिषदेमध्ये पाहायला मिळत आहे. म्हणजे सर्वपक्षीय सदस्य, सगळे कर्मचारी, अधिकारी यांची अक्षरशः भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये युती झाली की काय असं वाटायला लागलंय. जे चांगले सदस्य आहेत ते मात्र डोळे फाडून हे सगळं पाहत बसलेत आणि काही भ्रष्ट सदस्य आहेत ते पदाधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारामध्ये सहभागी झालेले आहेत. आता झेडपीच्या बांधकाम विभागामध्ये तर बोगस बिलांचा कारखाना सुरू आहे. पदाधिकारी स्वतःच ठेकेदार आहेत. पदाधिकारी कर्मचाऱ्यांना दमदाटी करून बोगस बिलं रेकॉर्डिंग करून घेतात आणि मोठ्या प्रमाणावर पैसा हडप करतात. या संदर्भामध्ये काही जे चांगले जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत ते जीबीमध्ये, स्टँडिंगमध्ये किंवा इतर वेळी बांधकाम समितीची सभा असेल त्यामध्ये अगदी बेंबीच्या देठापासून ओरडतात, गोंधळ घालतात, तक्रारी करतात, मात्र लेखी काही करत नाही. जे तात्पुरता त्यांचा आवाज जातो, सभा संपली की ते तो विषय विसरून जातात. आता जिल्हा परिषदेच्या सीओंनाही सगळ्या सदस्यांची आणि पदाधिकाऱ्यांची अवकात माहीत असल्याने ते या कानाने ऐकतात, त्या कानाने सोडून देतात. जेवढा भ्रष्टाचार जास्त होईल तेवढी आपल्याला टक्केवारी जास्त मिळेल हे जिल्हा परिषदेच्या सीओंचं सूत्र आहे आणि त्याच्यामुळं ते कुणालाही जुमानत नाहीत. उलट भ्रष्टाचार कसा वाढेल याकडे लक्ष देतात, त्यामुळे कारवाईच होत नाहीये. म्हणजे सदस्यांनी कितीही प्रश्न मांडले, कितीही भ्रष्टाचार उघडकीस आणले, त्यांचा जनरल सभेमध्ये अगदी पान उतारा केला, अपमान केला तरी त्याकडे कानाडोळा करतात. कारण लाज लज्जेपेक्षा, अब्रूपेक्षा काही पदाधिकाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना पैसा महत्वाचा वाटतो आणि म्हणूनच भ्रष्टाचारांना आता मोकळं रान मिळालेलं आहे. नुकताच एक मोठा घोटाळा बाहेर आलेला आहे.
मंत्रालयातील काही अधिकाऱ्यांनी अक्षरशः जी काही कामं वाटप सुरू केलेली आहेत पैसे घेऊन, त्याचा आता कडेलोट झालेला आहे. म्हणजे ग्रामविकास विभागामधून ज्या पद्धतीने कामांच्या प्रशासकीय मान्यता दिल्या जातात त्या जर बघितल्या तर भ्रष्टाचार हा मंत्र्यांच्या नाकाच्या खाली कसा चालतो. म्हणजे खरं तर या खात्याचे मंत्री गिरीश भाऊ महाजन आहेत, त्यांना या संदर्भातली माहिती आहे की नाही माहीत नाही, पण ज्या पद्धतीने प्रशासकीय मान्यता दिल्या जातात, कामं मंजूर केली जातात, ती जर सगळी बघितली तर ते भ्रष्टाचाराला अगदी मोकळीक दिल्यासारखं झालेलं आहे. मंत्रालयामध्ये पैसे दिले की कुठलीही कामं मंजूर होतात. म्हणजे मंत्रालयातील अधिकारी म्हणजे गिरीश महाजन यांच्या मंत्रालयातील अधिकारी रेट लावून पैसे घेतात आणि कामं मंजूर घेतात करतात. नुकतंच एक प्रमा बाहेर आलेली आहे आणि या प्रमेची म्हणजे प्रशासकीय मान्यतेची चर्चा पालघर जिल्ह्यात जोरदार सुरू आहे. म्हणजे पहिली गोष्ट, काही ठराविक तालुक्यांनाच हा निधी दिला गेलेला आहे, काही तालुक्यांवर मोठ्या प्रमाणावर अन्याय केलेला आहे. पूरहानी आणि अतिवृष्टी जी दोन हजार तेवीस मध्ये झाली होती त्याची कामं आता चोवीसच्या पावसाळ्यात मंजूर झालेली आहेत. म्हणजे हा एक मोठा विनोद आहे. त्यावेळेस पूरहानी झाली, पूरहानीनंतर विविध यंत्रणांनी त्या रस्त्यांवर कामं करून ते रस्ते दुरुस्त केले. त्याच रस्त्यांवर पुन्हा एकदा ही एकोणऐंशी कामं मंजूर झालेली आहेत. म्हणजे बावीस कोटी पस्तीस लाख रुपये लुटण्याचा हा कट पद्धतशीरपणे जिल्हा परिषदेमध्ये रचला गेलाय. आता उदाहरण द्यायचं झालं तर विक्रमगड तालुक्यामध्ये चोवीस कामं मंजूर आहेत. आता ही चोवीस रस्ते जे मंजूर आहेत त्या चोवीस रस्त्यांवर सहा कोटी रुपये खर्च होणार आहेत. विशेष म्हणजे दोन हजार तेवीस चोवीस मध्ये याच रस्त्यांवर विविध यंत्रणांनी करोड रुपये खर्च केलेला आहे. म्हणजे याच रस्त्यावर याच्या आधीही कामं झालेली आहेत, विविध यंत्रणांनी विविध योजनांमधून ती कामं केलेली आहेत आणि तरी सुद्धा पुन्हा एकदा ही कामं तिथे मंजूर केलेली आहेत. विशेष म्हणजे ही कामं आपल्यालाच मिळावीत यासाठी पदाधिकाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी त्या टेंडरमध्ये एका विशिष्ट अटी टाकून टेंडर प्रक्रियेमध्येच काही विशिष्ट अटी आणि शर्ती घालून ती कामं आपल्याच लोकांना कशी मिळतील या दृष्टीने प्रयत्न सुरू केलेले आहेत. आणि म्हणून आता काही जिल्हा परिषद सदस्यही बोंबाबोंब करायला सुरुवात केलेली आहे, काही राजकीय पक्षांनी त्याच्यावर आक्षेप घेतलेला आहे. मात्र जिल्हा परिषदच्या सीओंनी त्याच्यामध्ये दहा टक्के जो देईल त्याला काम मिळेल असा रेट लावल्याने आता ही कामं कोणाच्या घशात जातात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. विक्रमगड तालुक्यामध्ये एकूण दोनशे तीस रस्ते आहेत, म्हणजे माझ्याकडे त्याची पूर्ण माहिती आहे, मी रस्ते काढले का एकूण विक्रमगड तालुक्यामध्ये एकूण रस्ते नेमके किती आहेत त्याची माहिती मिळवली. जिल्हा परिषदेने ती माहिती दिलेली आहे. एकूण दोनशे तेहतीस रस्ते आहेत आणि गेल्या दहा वर्षामध्ये विक्रमगड तालुक्यामध्ये तीन हजार दोनशे चाळीस रस्त्यांची कामं ही पूर्ण केलेली आहेत, म्हणजे दाखवलीत कागदोपत्री, आणि त्याच्यावर दोन हजार चारशे बारा कोटी रुपये खर्च केलेले आहेत. म्हणजे विक्रमगड तालुक्यामध्ये खरोखर हा जर निधी खर्च झाला असता तर प्रत्येक गावातला रस्ता हा चांदीचा झाला असता, अशी परिस्थिती आहे. प्रत्यक्षात विक्रमगड तालुक्याची अवस्था ही अत्यंत वाईट आहे. एकाच रस्त्यावर दहा दहा बारा बारा वेळा बोगस बिलं काढलेली आहेत. यावेळेसही तोच प्रकार सुरू आहे. ही जी कामं मंजूर झालेत ती झालेल्याच कामांवर काढून आणि त्याचेच पैसे हडप करण्याचा हा डाव आहे. आता हे जे काही रस्ते मंजूर झालेले आहेत त्याच्यावर त्याच्या आधी पीडब्ल्यूडींनी कामं केलेली आहेत, पीडब्ल्यूडी ही बिलं काढलेली आहेत, पुन्हा जिल्हा परिषदेने ही बिलं काढलेली आहेत आणि त्याच्यामध्ये जिल्हा परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर हात मारलेला आहे. तर ही जी चोवीस कामं आहेत त्याच्या चोवीस कामांच्या प्रत्येक कामांवर पंतप्रधान सडक योजना, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, जिल्हा स्तर, जिल्हा नियोजन समिती किंवा अगदी आदिवासी विकास राज्यस्तर, जिल्हा स्तर यांच्याकडनं झेडपीच्या सेस फंडातून मोठ्या प्रमाणावर याच रस्त्यांवर खर्च झालेला असताना मंत्रालयामध्ये गिरीश भाऊ महाजन यांच्या मंत्रालयातील अधिकाऱ्यांनी आठ टक्के घेऊन ही कामं मंजूर केलेली आहेत. आणि विशेष म्हणजे ही कामं या आधीही झालेली आहेत, तीच कामं पुन्हा बोगस बिलं काढण्यासाठी मंजूर केली आहेत असं सांगण्यात जातं. जिल्हा परिषदेमध्ये एकही असा सदस्य नाही की या प्रमेच्या विरोधात पत्रकार परिषद घेऊन सगळं काही उघड करेल किंवा रितसर तक्रार करेल, कारण प्रत्येक तालुक्यावर अन्याय झालेला आहे. म्हणजे वाडा तालुक्याला एकही काम नाहीये, वसई तालुक्याला एकही काम नाहीये, अगदी तलासरीमध्ये साठ पासष्ट लाखाची कामं आहेत. जव्हार, मोखाडा, विक्रमगड आणि डहाणू इथे मात्र बहुसंख्य निधी दिलेला आहे. आता ह्या सगळ्या कामांची जर चौकशी झाली तर एक मोठा फ्रॉड, एक जिल्हा परिषदेचा मोठा घोटाळा उघड केली. कारण ही बावीस कोटीची जरी कामं असली तरी त्याच रस्त्यांवर झालेल्या कामांची एकूण जर तपासणी केली तर ती हजार कोटींपर्यंत जाईल अशी परिस्थिती आहे. म्हणजे या चार तालुक्यांमधला जो भ्रष्टाचार आहे तो प्रचंड आहे आणि म्हणून आमची मागणी आहे, म्हणजे आम्ही आजच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि गिरीश महाजन यांना पत्र दिलंय आणि सांगितलंय की या सगळ्या रस्त्यांवर म्हणजे अगदी पुराव्यानिशी दिलंय, म्हणजे कोणत्या रस्त्यावर कोणतं काम झालंय ते सविस्तर लिहिलंय. माझ्या फेसबुक पेजवर माझं हे निवेदन उपलब्ध आहे, अगदी प्रशासकीय मान्यता दिली आहे तीही माझ्या फेसबुकवर आहे, आपण ती अवश्य बघा. आमची मागणी अशी आहे की ग्राम विकास विभागाने मंजूर केलेली ही जी एकोणऐंशी कामं आहेत या कामांची तात्काळ चौकशी करावी. कारण त्याच रस्त्यांवर आधी म्हणजे मागच्याच वर्षी, दहा वर्ष तर नाही सांगत, मागच्याच वर्षी कामं ही झालेली आहेत आणि तीच कामं पुन्हा करण्याचा हा घाट आहे. खरं तर मागील वर्षी पूरहानीची ही कामं आहेत, मागील वर्षी जेव्हा पूर झाला त्याच्यानंतर रस्ते दुसऱ्या यंत्रणांनी केले आणि आता पुन्हा पावसाळ्यात मागच्या पावसाळ्यातील कामं ही मंजूर करण्याचं नेमकं कारण काय, याचं उत्तर ग्राम विकास मंत्रालयातील अधिकाऱ्यांनी दिलं पाहिजे. जव्हार, मोखाडा, विक्रमगड आणि डहाणू या तीन तालुक्यांमध्ये जिल्हा परिषदेमधून कोट्यावधी रुपयांची बोगस बिलं निघालेली आहेत, यांची चौकशी झाली पाहिजे. बोगस एस्टिमेट बनवणारे शाखा अभियंता, उपअभियंता आणि बोगस बिलांवर सह्या करणारे कार्यकारी अभियंता यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. सीओ त्यांना पाठीशी घालतात, या सीओंवर ही कारवाई केली पाहिजे. गिरीश महाजन यांच्या मंत्रालयामधून ज्या पद्धतीने ह्या प्रमाणिकता आहेत, तेथील जे अधिकारी आहेत ते आठ टक्के घेऊन ही कामं मंजूर करतायत, या सगळ्या अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे. म्हणजे गेल्या वर्षभरामध्ये म्हणजे हे सरकारचा कालावधी संपतोय असं माहीत पडल्यानंतर गेल्या चार महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर ग्राम विकास विभागाने महाराष्ट्रभर प्रमा दिलेला आहे, म्हणजे प्रशासकीय मान्यता ही महाराष्ट्रभर दिलेली आहेत आणि हजारो कोटींची कामं मंजूर केलेली आहेत. म्हणजे खरं तर हा निधी आणणार कुठून? जे हे सरकार समजा गेलं तर येणारं सरकार ह्या कामांना पुन्हा निधी देणार आहे का, असे अनेक प्रश्न आहेत. मात्र तरीही या मंत्रालयामध्ये आता जे कोणी अधिकारी आहेत त्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिल्हा परिषदेचे सीओ भानुदास पालवे यांच्याकडे अनेकदा तक्रारी करूनही ते त्यांच्या खुर्चीतून उठायला तयार नाही आहेत. जे खरं तर आधीचे जे सीओ होते, आत्तापर्यंत आपण जे सीओ बघितले म्हणजे ठाणा जिल्हा परिषद किंवा आत्ताची पालघर जिल्हा परिषद, हे सगळे सीओ जिथे तक्रार आली तिथे स्वतः जाऊन चौकशी करायची. जिल्ह्यामध्ये किमान आठवड्यातून एकदा कुठल्या ना कुठल्या तालुक्यामध्ये फिरायचे. हे सीओ फक्त हप्ते गोळा करतात, टक्केवारी गोळा करतात आणि फार जर कोणी जेवायला बोलवलं तर तिथे ते जातात, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून या सीओंनी केलेल्या कारभाराची ही चौकशी करायला हवी. पीडब्ल्यूडीने जिल्हा परिषदच्या रस्त्यावर आणि जिल्हा परिषदेने पीडब्ल्यूडीच्या रस्त्यांवर कामं कशी केलेली आहेत याचीही चौकशी करावी. जिल्हा परिषद जेव्हा पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना एनओसी देते त्यांच्या रस्त्यांवर काम करण्याची, तेव्हा त्यांनी हे काम केलंय की नाही हे पाहणं गरजेचं आहे. ते न पाहता त्यांना एनओसी देणं आणि पुन्हा त्याच रस्त्यावर जिल्हा परिषदेतून कामं मंजूर करून घेणं, हा जो काही खेळ सुरू आहे हा त्वरित थांबवावा अशी मागणी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. खरं तर हे काम जिल्हा परिषदेच्या सदस्यांचं आहे, मात्र एकही जिल्हा परिषदेचा सदस्य या संदर्भात पत्रव्यवहार करायला तयार नाही. त्याचं कारण आहे हमाम में सब नंगे.